Hello guys, good morning, welcome back to my channel. तर सर्वप्रथम तुम्ही सगळ्यांनी ज्या माझ्या व्हिडिओजला जो अतिशय सुंदर असा प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप thank you. आणि आता प्रिन्सचा रिझल्ट तर लागलेला आहे, तर आता त्याचं नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन करायचं आहे. तर त्याच्यासाठी आज आम्ही त्याच्या स्कूलमध्ये, नवीन स्कूलमध्ये जाणार आहोत. मी तुम्हाला त्या दिवशी मागे एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की त्याच्या ॲडमिशनच्या प्रोसेससाठी आम्ही विचारणा करायला गेलेलो होतो. तर त्याच्यानंतर त्याची एंट्रन्स एक्झाम झाली आणि त्या एंट्रन्स एक्झाममध्ये तो क्लिअर झाला, त्याला पास झाला, चांगले आउट ऑफ मार्क्स मिळाले. तर त्याच्यामुळे आता त्याला स्कूलमध्ये ॲडमिशनसाठी आज आम्ही जाणार आहोत. फॉर्म वगैरे फ आणलेला आहे आणि आज जाऊन आम्ही तो फिलअप करून घेऊ आणि काय प्रोसेस आहे ती करून घेऊ आणि सांगेल त्याचं ॲडमिशन होतं आहे कसं काय होतं ते. तर आता सर्वप्रथम सकाळची वेळ आहे, तर प्रिन्सचे पप्पा करत आहे त्यांच्यासाठी कॉफी. त्यांची कॉफी झालेली आहे. आता त्याचं प्रिन्सला दूध नाही आहे, त्याच्यामुळे आता मग नाश्ता बनवून घेते म्हटलं. तर त्याच्यासाठी हे पालकची डाळ होती काल उरलेली, त्याच्यामध्ये मी छान आज त्याचे पराठे बनवून घेते आणि त्याच्यानंतर कसं काय होत राहील मी तुम्हाला सांगते, थोड्या वेळामध्ये भेटते. आधी ते पराठे बनवून घेते कारण की प्रिन्स उठायचा आहे, तर आधी बनवून घेते आणि स्वयंपाक पण बनवावा लागेल सोबतच, तर ते आधी बनवते मी आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हे बघा, उरलेल्या डाळीच्या मस्त असे गरमागरम पराठे तयार केले. आता हे आम्ही खाऊन घेतो. ओ काय झालं? आणि एक पराठा छान झाला, आवडला तुला? खाऊन घे मग, खाऊन घे मग आपण पटकन तयारी करू आणि स्कूल जाऊन येऊ मग, ठीक आहे. आम्ही आता प्रिन्सच्या स्कूलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि ॲडमिशनची प्रोसेस करून घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हॅलो गाईज, तर आम्ही प्रिन्सच्या स्कूलमध्ये जाऊ. त्याचं ॲडमिशन पण झालेलं आहे आणि त्याच्यासोबतच आज त्याचे बुक्स पण, हां मगाशीच आलो आम्ही, लवकरच वापस आलो, जवळपास एक दीड तासामध्येच तिथून वापस आलेलो.
आम्ही मंगस आलो.
पण रिदू उठून होती म्हणून काही मी शूट वगैरे केलं नाही. आणि आता प्रिन्सचे स्कूलमधून बुक्स आणलेले आहेत, तर ते म्हणत आहेत की मला मम्मा आधी बुक्स दाखव, काय काय आहे काय काय नाही आहे. तर सोबतच मी तुम्हाला पण दाखवते त्याला कुठले कुठले बुक्स आहेत तर. आणि परत नाही काय आहे त्याच्या बुक्सला कवर पण करायचे. आता काय काय होते पाहूया, कोणकोणते बुक्स आहेत तो दाखवतो म्हणत आहे तुम्हाला पण. तर चला त्याचे बुक्स पाहूया. हे बघा प्रिन्सचे बुक्स आणले, तेवढे सगळे बुक्स आहेत.
आता उलट करू.
नाही नाही फाटून जाते ना बुक्स, सगळे बुक्स फाटतात ना रे बाबा, तसं नाही करायचं रा.
अरे यार, ये इसके अंदर क्या है?
आहे अशा अशा पद्धतीचं. त्याच्यानंतर हे काय आहे? इंग्लिश.
अच्छा ना
तर अरे मराठी पण आलेली आहे त्याला, <laughs> मराठीचं बुक्स पण आलेलं आहे. वा वा मस्त.
मम्मा
हो हो, ते ते स्कूलला द्यायचं. त्याच्यानंतर आहे मॅथ वन, I T पण आहे.
pencil, पेन्सिल बॉक्स भी है।
अरे बापरे, इतक्या लवकर. हो, ते पण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इंग्लिशचं परत एक, म्हणजे पार्ट वन पार्ट टू आहे इंग्लिशला पण. हिंदीचे पण दोन बुक्स आहेत, ए आणि बी. Then prime English आहे आणि इंग्लिश ग्रामर्सचं पण बुक आहे. एवढ्याशा छोट्याशा वयामध्ये ग्रामर पण आहे त्याला. इंग्लिश ग्रामर्सचं पण बुक दिलेलं आहे अभ्यासाला. Not bad. तुम्हाला सांगा बरं कमेंटमध्ये कुठल्या क्लासमध्ये तुम्ही असताना इंग्लिश तुम्हाला स्टार्ट झालेलं, कारण की मी ज्यावेळेस पाचव्या वर्गात गेली तेव्हा मला इंग्लिश पहिल्यांदा चालू झालेलं होतं स्कूलमध्ये शिकवायला. तर तुम्ही कोणत्या वर्गात गेल्याच्या नंतर तुम्हाला इंग्लिश शिकवलं गेलं हे थोडंसं कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आता हे सगळे बुक्स आहेत प्रिन्सचे, सोबतच त्याला क्रेयॉन्स, त्याचं पेन्सिल्स, हे ते सगळं ते स्टेशनरी सोबत सगळं सामान पण मिळालेलं आहे स्कूलमधून, एकत्रच विकत घेतलेलं आहे.
अरे ये आता नोटबुक. अरे मम्मा मम्मा हे बुक्स का. अरे
आणि आता हे सगळे सामान आणल्याच्या नंतर आता त्याला सगळं व्यवस्थित कव्हर करावं लागेल, ते सगळे बुक्स ठेवून द्यावं लागेल.
ये
आणि हे सगळं करते आणि मी भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये, कारण की परत मला मार्केटला जायचं आहे आणि मार्केटला त्याचे स्कूलचा जो ड्रेस आहे तो घ्यायचा आहे.
मम्मा
त्याला परत काही ते सामान लागतंय स्कूलचं, ते सामान पण घ्यायचं आहे. आणि कारण की त्यामुळे सगळं सामान घेऊन त्याला ready करायचं आहे. तर ते सुद्धा काय रे बाबा, हां, स्टिकर्स आणलेले आहेत सोबतच, तर तो पाहत आहे.
मम्मा हे पाय पोकेमॉन माझे
सगळे स्टिकर्स पण आलेले आहेत सोबतच, तर तो पाहत आहे.
हे बुक्स पाहून
आणि हे सगळं करून घ्यावं लागेल, म्हणजे आज करून घेतलं तर मला उद्याला वेळ मिळेल परत दुसरे कामं करायसाठी.
मम्मा मम्मी याला मम्मा हे मला फाडतो.
तर आता सगळं हे करून घेते मी आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
मम्मा मम्मा हे फाडू खोलू आपण खोलू खोलू
ओ मम्मा, पाहू ना पाहू ना, दाखव, पाहू दे आपण ह्यांना पण दाखवू. ठीक आहे चला, तुम्हाला पण दाखवते ह्या, कारण की एक एक्साइटमेंट आहे ही बुक्स खोलण्यामध्ये. हे बुक्स खोलायला प्रिन्स जास्त एक्सायटेड झालेला आहे. काहीतरी आर्ट बुक्स म्हणून म्हणत आहे, आर्ट्स आहे. तर आम्ही ते आधी ओपन करतो.
असं असं हाताला
काय रे बाबा, कुठून पॅकिंग आहे रे याची?
कैचीनं काप.
नाही रे, दे ना, मी काढून दाखवते. हे बघ, मी खोललेलं आहे.
मम्मा मम्मा माझी बहुत खुशी आहे.
हा हा दे बरं, तुला जास्त काय आहे,
हाय बाय हे बघा
काय रे? अच्छा, हे सामान पण आलेलं सोबतच. हे मटेरियल ऍक्टिव्हिटी करण्यासाठी जे काही सामान लागते ना, ते सामान पण आहे याच्यामध्ये सोबतच. पेपर्स पण आहे सोबतच बॅक साईडला. अच्छा, आणि सोबत हे लिहिलेलं पण आहे की कुठल्या पेजला काय काय आहे नाही का लावायचं. हे बघ, जसं page number thirty eight, page number twenty, twenty one, page number ट्वेंटीला हे हे वस्तू तिथे लावायच्या पण आहेत सोबत सोबत नाही का. तर हे व्यवस्थित सांभाळून ठेवावं लागणार आहे वर्षभर.
इथे ड्रॉइंग करायचा.
अतिशय सुंदर बुक्स आहेत. हां हां
मम्मा, अजून एका बुकले बी असंच कवर करून आलता ना.
मस्त सुंदर बुक आहे. ॲक्टिव्हिटीसाठी आहे, जेणेकरून अभ्यासाला त्याला इंटरेस्ट आला पाहिजे, ह्या पद्धतीचं आहे ते बुक्स दिलेलं सगळं. तर ते पण आहे आणि ड्रॉइंग बुक पण वेगळं आहे दिलेलं आणि <clears throat> drawings आहे, हे सगळं आहे त्याचं सामान दिलेलं.
वाव मम्मा, पाहू दे पाहू दे.
हो काय रे बाबा,
मम्मा, तेवढं सारं.
हो सामान दिलेलं आहे सोबतच. तर आम्ही हे आधी करून घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
मम्मा,
का रे?
हे पाय कॉम्प्युटरचं, नाही तर हे शिकलं का बुक खतम झाली का, तर मी पप्पाच्या ऑफिस मध्ये जातो, कॉम्प्युटरचं करतो का.
हा कम्प्युटर. <laughs> त्याला I C T I T स्किलचं पण पुस्तक आहे, तर तो खूप एक्सायटेड झालेला आहे ते पुस्तक पाहून. तो सगळे पुस्तकं चाळायला लागलेला आहे, अभ्यास करायसाठी, वाचायसाठी लागलेला आहे, काय काय आहे त्याच्या पुस्तकांमध्ये म्हणून त्याने चालू केलेलं आहे वाचणं. हॅलो गायज, आता मी मार्केटमध्ये जाऊन आलेलो आहोत. तर मी तुम्हाला सांगितलेलंच होतं की प्रिन्सचे बुक्स वगैरे आणलेले आहेत आणि त्याचे स्कूलचा ड्रेस आणि शूज वगैरे घ्यायचे होते, तर ते सगळं आम्ही जाऊन आता घेऊन आलेलो आहोत. ही पहिल्यांदा त्याची टिफिन बॅग आणली आणि त्याच्यानंतर त्याला जे शूज लागत होते तिकडे बघू शकता रिद्धी झोपलेली आहे मस्त, कारण की तिला पण मार्केटमध्ये पहिल्यांदाच मी आज मार्केटमध्ये तिला घेऊन गेलेली होती, <clears throat> कारण की तिच्यासोबत राहायला कोणीच नव्हतं, म्हणून मग तिला पण घेऊन सोबत गेली मार्केटमध्ये आणि तिला आणल्याच्या नंतर ती झोपली आहे. आता म्हटलं चला तुम्हाला पण दाखव मी काय काय घेऊन आलेलं आहे. हे वेगळ्या पद्धतीचे शूज आलेले आहेत त्याचे, तर ते शूज पण घेतलेले आहेत. आणि स्कूलसाठी त्याला दोन ड्रेस, हा एक ड्रेस आणि त्याच्यानंतर परत एक ड्रेस आहे, हां हा असा एक दुसरा ड्रेस, असे दोन ड्रेस दोन ड्रेस घेतलेले आहे. शू आणि टिफिन बॅग घेतलेली आहे. आता बॅग, स्कूल बॅग जी आहे ती त्याची जुनीच आहे, ती सध्यापर्यंत वापर म्हटला आणि नंतर मी त्याला नवीन घेऊन देणार आहे. आता बुक्स पण ready आहे आणि आता सगळं सामान जवळपास झालेलं त्याचं घेऊन, आणि त्याच्यानंतर त्याचे बुक्सला सगळं कवर वगैरे आधीच लावून घेतलेलं आहे आणि सगळं ready झालेलं आहे. आता त्याचं उद्याला पहिला दिवस होईल स्कूलचा, तर माहीत नाही तो कसं काय करतो. मलाच त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन मलाच आलेलं आहे की त्याचे स्कूल पण नवीन आहे, टीचर्स पण नवीन आहेत, स्टुडंट पण नवीन आहेत आणि परत त्याला लांब पण जायचं आहे, तर कसं काय होतंय काय नाही माहिती नाही आणि जरा मलाच टेन्शन आलं आहे त्याच्या त्याची न्यू स्कूल असल्यामुळे. आता पाहूया कसं काय होतं त्या, कारण की त्याची उद्यापासूनच शाळा चालू होत आहे. तर पाहूया आता कसं कसं होतंय काय होतंय माहीत नाही. आता तो तिथे गेल्यानंतरच समजेल सगळ्या गोष्टी. तर आता सगळं माझी तर तयारी तर झालेली आहे. आता हे सगळं त्याच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवून देते, जेणेकरून मला वेळेवर उद्या धावपळ होणार नाही. आणि वेळेवर मला सगळ्या वस्तू मिळतील जागेवर, नाही का. तर त्याच्यासाठी मी आधीच तयारी करून ठेवते आणि उद्याला पण तिला सांभाळ सांभाळ सगळी माझी धावपळ होणार नाही हे पण बघावं लागेलच. आणि इथेच मी हा व्हिडिओ संपवत आहे. पाहूया कसं काय होतंय आणि दुसरा ब्लॉग लवकरच येईल, कारण की मला थोडंसं रिद्धीला सांभाळत सांभाळत ब्लॉग शूट करणं जरा जमत नाही आहे, तो शक्य होत नाही आहेत गोष्टी. तर पाहते जसं जमते तसं मी करत जाईल आणि दाखवत जाईल तुम्हाला. तुम्ही माझ्या व्हिडिओजला असाच प्रतिसाद देत राहा, कारण की खूप सुंदर प्रतिसाद तुम्ही लोक मला देऊन राहिलेले आहेत आणि असाच प्रतिसाद तुमचा असू द्या माझ्यासोबत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत आपण नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया. तर तोपर्यंत बाय.